परभणीत आम आदमी पार्टीच्या वतीने राजगोपालचारी उद्यान इथे पक्षाची ऑनलाईन सदस्य नोंदणी चालू आहे. तसेच शहरात अनेक ठिकाणी सामान्य लोकांचा आम आदमी पार्टीला सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. जिल्हाध्यक्ष सतीश चकोर, जिल्हा महासचिव अनिल देशमुख, युवा शहराध्यक्ष सिद्धार्थ पानबुडे, प्रल्हाद झाडे, अभिषेक पंडित, गंगाधर झाडे, अमोल चव्हाण, ज्ञानेश्वर झाडे, शेख शकील, मोहम्मद जुनेद.
जगात जर्मनी आणि खड्ड्यात परभणी. परभणीचा विकास अक्षरशः मेलेला आहे आणि त्यासाठी नवीन पर्याय, नवीन चेहरा, नवीन राजकारण परभणीकरांना अपेक्षित असल्यामुळं आम आदमी पार्टी परभणीमध्ये पूर्ण जोशात, पूर्ण जोरात आणि पूर्ण ताकदीने उतरलेली आहे. अनेक प्रश्न घेऊन आम आदमी पार्टी काम करते. पीक विम्यासाठी रास्ता रोको आंदोलन केलं, त्यानंतर टायपिंगच्या परीक्षेतील गोंधळाच्या विरोधात जबाबदार अधिकाऱ्यांना जाब विचारला. हे कामं चालूच असताना शेतकऱ्यांचे, मजुरांचे, त्यानंतर बेरोजगार तरुणांचे ह्या कामाला, त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं आम आदमी पार्टी काम करत असताना पार्टीची सदस्य नोंदणीसुद्धा जोरात चालू आहे. खूप चांगला प्रतिसाद भेटतोय. आज आम्ही राजगोपालचारी उद्यानामध्ये सदस्य नोंदणीसाठी इथे आलेलो आहोत आणि खूप नागरिकांचा आम्हाला चांगला सपोर्ट भेटतोय, प्रतिसाद भेटतोय.